म्हणजे काय करा मग? म्हणजे पाच शिलाचं पालन करा. म्हणजे पाच शिला कोणत्या? खोटं बोलू नका.
आमचे हिरामनजी जाळे बाबा, माझे बाबा आहेत ते. धन्यवाद. आता ते डॉक्टर दवाखान्यामध्ये तेच राहतील हा? सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. प्रियजन, खूप मोठी मेहनत घेतात.
सावंत मॅडम.
धन्यवाद. मंगलकामना, शुभकामना तुमच्यासाठी. धन्यवाद. त्याचबरोबर गवई मॅडम, गायकवाड मॅडम, दुसऱ्या गायकवाड मॅडम यांचा सर्वांचा सन्मान करत आहोत. करू नका. चला, धन्यवाद. त्याचबरोबर आमच्या डॉक्टर आशाताई गायकवाड यांनी यायचं आहे, गवई मॅडमने यायचं आहे, त्यांच्या ग्रुपने यायचं आहे. गवई मॅडम, गायकवाड मॅडम, दुसऱ्या गायकवाड मॅडम या, शेजवळ मॅडम यांचा सर्व ग्रुप यायचा आहे. त्यांचा सुद्धा सन्मान आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या साठी मोठा आकडा घ्यायचा म्हणून आजचा आकडा सांगत नाही, बरोबर? सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे पेठेनगरच्या महिला मंडळाला. माय माऊल्या हो, तुम्ही तुमच्या घरातून धम्मदान देता, माझ्यासाठी लय मोठा आहे. तुम्हा सर्वांना धन्यवाद. मंगलकामना, शुभकामना. चालेल. यांनी 120 किलो साखर, 30 किलो तांदूळ, 5 किलो गहू, 5 किलो डाळ धम्मदान दिली. त्या सर्व ग्रुपला धन्यवाद. त्यांच्या संयोजिका आहेत रंजनाताई बहात्रे, यांना धन्यवाद. मंगलकामना. विकासजी जाधव यांनी 100 रुपये धम्मदान दिले, त्यांना सुद्धा धन्यवाद. नांदेडकर आई यांनी सुद्धा 500 रुपयाचे धम्मदान दिलं, त्यांना सुद्धा धन्यवाद. इंगोले मॅडम यांनी 200 रुपयाचे धम्मदान दिलं, त्यांना सुद्धा धन्यवाद. ज्ञानोबा विठ्ठल घोडके यांनी सुद्धा 1 किलो तांदूळ धम्मदान दिले, त्यांना सुद्धा धन्यवाद. मीनाताई दामोदर, त्यातलं काम आठवलं, औरंगाबादचे अनेक खाचखळगे मला आठवले. प्रियजन, टाचाचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही, हे तेवढं सत्य आहे. कदाचित आपल्याला त्रास झाला नसता तर कदाचित ही भीमटेकडी तयार झाली नसती. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. भूक लागली का तुम्हाला सर्वांना? किती लोकांना भूक लागली? हातवर करा बरं. नाही ना?
कोणालाच नाही.
मग सर्वांनी म्हणा, बुद्धं नमामि,
नमामि,
धम्मं नमामि, संघं नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि.
डुकल्या बिकल्या येत नाहीत ना? सर्वांना दिसतो का मी? सर्वांनी म्हणा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हातवर करा जरासं.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
उपासक उपासिकांचा हातवर करा.
विजय असो.
उपासक उपासिकांचा उपासक उपासिकांचा.
विजय असो.
आपल्या सर्वांना धन्यवाद. जय भीम. आमच्या आईने इथे सुंदर असं मनोगत व्यक्त केलं. आजच्या
काही चालता येत नव्हतं, अडाणी होत्या, पण फार विद्वान होत्या. आणि त्यांच्या सहवासामध्ये माताजींना आम्ही त्यांच्या विहाराचं भूमिपूजन करायला गेलो होतो नांदेडला.
आणि अशाही पद्धतीमध्ये अशा विद्वानाच्या सहवासामध्ये माताजी धम्मदर्शनाजी आर्याजी ह्या मोठ्या झाल्या. औरंगाबादमध्ये सगळे कोणी समाज मंदिरात बसले, कोणी आयत विहारात जाऊन बसले, पण हे स्वबळावर स्वकष्टावर तुमच्या आमच्या दानातून त्यांनी उभं केलं. आपल्या डोळ्याचे पारणं फिटतात. आजच्या प्रसंगी मला या ठिकाणी व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली, दोन शब्द समजून सांगण्याची संधी दिली.